नमस्कार मित्रांनो, राम राम. चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो आणि आजचा विषय आहे काळा मिरी लागवड. तर आम्ही कशा पद्धतीने काळ्या मिरीची वेल लावतो ते दाखवतो. तर मित्रांनो, हा बघा काळ्या मिरीचा वेल आहे, तो उलट म्हणजे खाली आला आहे बघा, असा परत खाली आला, हा वर जाणार नाही. तर त्याला असा कट करायचा, पण तो कट करताना हे बघा आम्ही अशा प्रकारे कट करतो की जिथं पालं फुटले आहेत हे बघा तिथे आम्ही कट करतो आणि त्याची परत लागवड करतो. तर मित्रांनो, जे आपण वेल लावतो ते असे वरून खाली येतात बघा, उलट येतात, झाडावर न जाता परत उलटे खाली येतात असे. हे बघा, हे उलट खाली आलेत परत. तर हे खाली आलेले आहेत, खालच्या दिशेने वेल आलेले आहेत. हे कापून परत त्याची लागवड करायची असते. ते आम्हाला आता थोडीशी लागवड करायची आहे त्याची, ते बघूया.
हा एक परत आला आहे, तो असा कट करायचा. हा बघा, त्याला इथे पालं फुटले आहेत बघा, ते खाली करून जमिनीत लावले की तो जगतो. हे बघा. तर मित्रांनो बघा, हे एक नंबर वेल आमच्या स्वतःच्या झाडावरच भेटलेत बघा, एक नंबर वेल भेटलेले आहेत. हे जर आपण विकत घ्यायला गेलो तर 100 ते 150 रुपयानं नर्सरीत भेटतात, पण घरच्या घरी फुकट वेल भेटलेत बघा आणि एक नंबर आहेत वेल. हे सगळे जगणार. ते आता आम्ही लावतोय बघा.
तर मित्रांनो, आम्ही आता घेतोय खड्डे काढून. हे बघा, एका झाडाला दोन वेल लावतो, दोन खड्डे घ्यायचे काढून. हे बघा, हा एक झाला आणि हा एक इथे. एका झाडावर दोन चढवू शकतो वेल, दोन बाजून. हे बघा, असा घेतलाय खड्डा काढून.
तर मित्रांनो, हा बघा आम्ही आता कापून घेतलाय मगाशी वेल, तो असा खड्ड्यात लावायचा आहे. हे बघा, ही जी पाळं आहेत ही जमिनीत गेली पाहिजे अशी. हा एक वेल आहे बघा, तो पण असा मी लावून घेतोय खाली. हा बघा, हे दोन झाले. आता हा जो आहे तो इकडच्या बाजून ह्या खड्ड्यात लावतोय बघा,
असा लावला एक, आणखी अजून एक लावतोय. असे दोन दोन खड्ड्यात लावलेत, इकडून दोन आणि त्या बाजून दोन, असे चार वेल लावले आहेत.
हे बघा, ह्या बाजून दोन घातलेत.
तर मित्रांनो बघा, हा एक घेतला आहे धागा मी. हा धागा कशासाठी आहे तर हे बघा, हे असा बांधला ना की वेल हलत नाहीत आणि मरायचं प्रमाण पण मग कमी होतं. हलून जास्त हलले की वेल मरतात, मग ते हलू नयेत म्हणून हे असा तर एक धागा आधारासाठी बांधायचा आहे. तर मित्रांनो हे बघा, मी परत एक ते मध्ये एक धागा घेतला आहे असा. वेल उंच आहेत आणि चांगले आहेत म्हणून 2-3 ठिकाणी वेलानुसार बघायचे, बांधायचे. बघा आम्ही आता हा वेल अजून जरा वरती बांधायच लागणार आहे बघा. हा बघा, कारण तो अजून वरती आहे. हा बघा, असा बांधायचा आहे, असा बांधला आहे बघा. हा बघा, म्हणजे तो चांगला वाढतो, इथे नवीन त्याला वाढ चांगली होते. नाही का, असा बांधून घ्यायचा. तर आम्ही वेल घेतलेले आहेत बांधून आणि आता वेल बांधल्याच्या नंतर बघा असा खड्डा मातीनं भरून घ्यायचा आहे. जरा व्यवस्थित दाबायचं आहे, म्हणजे पाणी साचू नये, कारण वेल कुसण्याची शक्यता असते म्हणून जरा असा दाबून घ्यायचा. असं जरा दाबून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर मित्रांनो या ठिकाणी बघा काळा मिरी धरायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, हे अशा प्रकारे काळा मिरी धरतं बघा वेलीवर. या ठिकाणी पण हे बघा, हे छोटं छोटं जे दिसतं हे बघा, हे काळा मिरी आहे. हे आत्ता जून महिन्यात सुरुवात झाली आहे आणि जानेवारी ते फेब्रुवारी या महिन्यात पूर्ण मिरी तयार होते. तर सुपारीच्या बागेत आपण अशा प्रकारे आंतरपीक म्हणून काळ्या मिरीची लागवड करू शकतो. आम्ही आता जशी केली आहे तशी. त्याला वेगळ्या प्रकारची मेहनत करायची गरज नसते. सुपारीच्या झाडांना आपण जेव्हा पाणी आणि खत देतो तेव्हा त्यांना ते ऑटोमॅटिक मिळतं. हे बघा, इथे असं हे काळा मिरी धरायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा करा लागवड. हा वेल बघा, हा पण गेल्या वर्षी लावलेला आहे. चांगला वाढला आहे तो पण. किती आहे बघा, शेणखतावर चांगला वाढला आहे हा बघा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.